ताडोबाच्या कुशीत खाण मंजूर, विकासाच्या नावाखाली पर्यावरणावर घाला. Tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या संवेदनशील परिसरात खाण प्रकल्पाला मंजुरी देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून या निर्णयानं चंद्रपूर जिल्ह्यात तीव्र संताप व्यक्त होत आहे. राज्य वन्यजीव मंडळातील अनेक सदस्यांनी स्पष्ट विरोध दर्शवूनही तो डावलण्यात आल्यानं सरकारच्या निर्णय प्रक्रियेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले. पर्यावरणीय तज्ज्ञांच्या मते हा निर्णय केवळ दुर्दैवी नाही, तर ताडोबाच्या परिसंस्थेसाठी दीर्घकालीन विनाशकारी ठरू शकतो. Tadoba हे केवळ वन्यजीव प्रकल्प नसून चंद्रपूर जिल्ह्याचा श्वास आहे. वाघ, वन्यजीव, दाट जंगल, जलस्रोत आणि पर्यटनावर आधारित स्थानिक अर्थव्यवस्था यांचे अस्तित्व ताडोबावर अवलंबून आहे. खाणकामामुळे जंगलतोड, प्रदूषण, रस्त्यांचे जाळे आणि मानवी हस्तक्षेप वाढणार असून त्याचा थेट परिणाम वन्यजीवांबरोबरच स्थानिक नागरिकांवरही होणार आहे. वन्यजीव मंडळातील विरोधी मतांकडे दुर्लक्ष करून दिलेली मंजुरी ही लोकशाही प्रक्रियेची थट्टा असल्याचा आरोप पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक संघटनांनी केला आहे. विशेष म्हणजे पर्यावरण रक्षणाचा दावा करणाऱ्या अनेक संघटनांचे या निर्णयावर मौन असल्यानं त्यांची भूमिकाही संशयास्पद ठरते. या पार्श्वभूमीवर आता Tadoba वाचवण्याची जबाबदारी थेट चंद्रपूरकरांवर येऊन ठेपली आहे. स्थानिक नागरिक, आदिवासी समाज, युवक व महिला संघटनांनी एकत्र येऊन व्यापक आंदोलन उभारण्याची गरज व्यक्त होतीये. Tadoba वाचवणं म्हणजे केवळ जंगल वाचवणं नाही, तर भविष्यातील पिढ्यांचा हक्क आणि चंद्रपूरचा आत्मा जपणे आहे. चंद्रपूर गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.